तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल incredible MSRTC वरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रपूर ते गडचिरोली जाणाऱ्या बसेसविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, चंद्रपूर आगार आणि गडचिरोली आगार हे दोन्ही आगार चंद्रपूर गडचिरोली चंद्रपूर असा बस शेड्यूल ऑपरेट करते. आणि या चंद्रपूर गडचिरोली बसचा जो मार्ग आहे चंद्रपूरवरून, तो आहे चंद्रपूरवरून ही बस मूल, सावली, व्याहाड मार्गे गडचिरोलीला जाते. आणि चंद्रपूर ते गडचिरोलीचं डिस्टन्स जवळपास 85 किलोमीटर असून हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास 2-2.25 तास लागतात. तसेच चंद्रपूर गडचिरोली हा 85 किलोमीटरचा रूट असल्यामुळे या मार्गावर जास्त प्रमाणात बसेस या ऑर्डिनरी बसेस मिळेल काळ्या बोर्डवाले. तसेच काही प्रमाणात बसेस जे आहेत ते सुपर बसेससुद्धा या मार्गावर मिळून जाईल. बाकी मित्रांनो, चंद्रपूर गडचिरोली या मार्गावर साधी परिवर्तन बस व्यतिरिक्त इलेक्ट्रिक 9 मीटरवाली ई बससुद्धा उपलब्ध आहे. बाकी मित्रांनो, चंद्रपूर ते गडचिरोली साध्या परिवर्तन बसचं फुल तिकीट 142 रुपये आहे आणि हाफ तिकीट 71 रुपये आहे. आणि 9 मीटरवाल्या ई बसचं चंद्रपूर ते गडचिरोलीचं फुल तिकीट 203 रुपये आहे आणि हाफ तिकीट 102 रुपये आहे. बाकी मित्रांनो, साध्या परिवर्तन बसचे चंद्रपूर आणि गडचिरोलीमधून सुटायचा टायमिंग तसेच ई बसचा चंद्रपूर आणि गडचिरोलीमधून सुटायचा टायमिंग जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढेही व्हिडिओ क्लिप्स दिसतील ते एप्रिल महिन्यामध्ये उन्हाळी जादा सीझनमध्ये शूट करण्यात आलेले आहे. आणि तेवढ्यातच गडचिरोली आगाराला या नवीन BS6 Leyland मानव विकास परिवर्तन बस मिळाले होते. आणि जादा सीझन असल्यामुळे गडचिरोली आगाराने या नवीन परिवर्तन बसेस गडचिरोली चंद्रपूर गडचिरोली या मार्गावर सोडले होते. त्यामुळे जे आहेत व्हिडिओमध्ये तुम्हाला चंद्रपूरच्या पलीकडे जाणाऱ्या शेड्यूलचे बोर्डसुद्धा या बसवर दिसेल. आणि हा व्हिडिओसुद्धा याच नवीन BS6 मानव विकास परिवर्तन बससाठी शूट केला आहे. आणि आता ही बस कोणत्या शेड्यूलला कोणत्या टायमिंगला मिळेल हे या व्हिडिओमध्ये निश्चित सांगता येणार नाही.